नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत एकदा आपलं स्वागत आहे घे भरारी तू यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, मी 2 दिवसापूर्वी परभणी जिल्ह्याच्या मध्यवर्ती बँकेची जाहिरात टाकली होती. तर मित्रांनो, तुम्हाला मी त्यामध्ये सांगितलं होतं, आता सर्व जिल्ह्याच्या मध्यवर्ती सहकारी बँकेची जाहिरात येणार आहे. त्यामुळे मित्रांनो, आता ही सुरुवात झालेली आहे, तर राहिलेल्या सर्व जिल्ह्याच्या जाहिराती पडतील या 1-2-4 दिवसामध्ये. तर मित्रांनो, जास्त अपेक्षा नाही, आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी इथे पाहू शकता तुम्ही कोणते पद आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी स्पेशलायझेशन म्हणून आहे, टेक्निकल म्हणून आहे, प्रोफेशनल म्हणून हे पदं आहेत. मित्रांनो, या पदासाठी काय करणार आहेत तर ऑफलाईन पद्धतीने इंटरव्ह्यू आहे, तुम्हाला तिथे इंटरव्ह्यू जाऊन द्यायचा आहे आणि त्याच्यानंतर तुमची निवड होणार आहे. आता या ठिकाणी मित्रांनो, विशेष पदाची आवश्यक आणि पात्रता असणारे निकष जे काही आहेत बँकेचे, ते लातूरच्या त्यांच्या वेबसाईटवरती आहेत. मित्रांनो, त्या वेबसाईटवरती त्यांनी टाकणार आहेत. तर आता तुम्ही म्हणसाल की सर तुम्ही का नाही सांगितली पूर्ण माहिती, तर मित्रांनो त्यावरती अजून उपलब्ध नाही झाली आहे. तर 5/12/2025 पासून ते सकाळी 11 वाजल्यापासून ती प्रसिद्ध होणार आहे. त्यामुळे मित्रांनो, अजून त्यांचं झालेलं नाही, फक्त हे एक पेपरवरची कात्रण आहे. त्या वेबसाईटला पण भेट दिल्याच्या नंतर एवढंच भेटलं मला. त्याच्यामुळे मित्रांनो, पूर्ण माहिती आल्याच्यानंतर मी तुम्हाला सांगेल. तर मित्रांनो, लास्ट डेट बघा अर्ज दाखल करण्याची 15/12/2025 आहे. 5:30 वाजेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. आता या ठिकाणी काय म्हणलेलं आहे बघा, अजून महत्त्वाचं म्हणजे बँकेने जाहिरातीमध्ये नमूद केलेले विशेष पदांची संख्या, पात्रता निकष, निवड प्रक्रिया, कार्यपद्धती इत्यादीमध्ये बदल करण्याचा अधिकार कोणाचा आहे तर बँकेचा आहे असं सांगण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, हे होते इंटरव्ह्यूच्या पदाची माहिती. तर मित्रांनो, ही होती पहिली जाहिरात लातूर जिल्हा मध्यवर्ती बँकेची. तर मित्रांनो, आता दुसरी जाहिरात तुम्हाला मी दाखवतो. आता बघा मित्रांनो, या जाहिरातीमध्ये बघा, आता यामध्ये कोणकोणते पद आहेत तर लिपिक पद कंपल्सरी सर्व जाहिरातीमध्ये आहे मित्रांनो. लेखनिक म्हणून सबग्रेड आहे, मल्टीपर्पज सपोर्ट टीम स्टाफ म्हणून आहे मित्रांनो, आणि वाहन चालकचा पण आहे. याच्या टोटल असे किती आहे सरळ सेवेच्या अंतर्गत भरणारी पदं 375 पदाची ऑनलाईन भरती आहे मित्रांनो. यामध्ये तुम्हाला काय करण्यात येणार आहे, एक पेपर असेल तुमचा आणि इंटरव्ह्यू असेल. त्यामुळे ह्या पेपरसाठी किंवा याच्या तयारीसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. जास्त काय अपेक्षा नाही विद्यार्थी मित्रांनो, मी अगोदर पण सांगितलं, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा तुम्ही, या ठिकाणी काय सांगण्यात आलेलं आहे, 18/12/2025 पासून सकाळी 11 वाजल्यापासून जाहिरात उपलब्ध होणार आहे. त्यामुळे आपल्याला वेळ आहे मित्रांनो अजून पण, ही फक्त जे जाहिरात उपलब्ध असतील असं सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता सध्याचे काही शॉर्ट फॉर्ममध्ये आहे, मी तुम्हाला सांगतोय. याची पात्रता निकष मी अगोदर पण बाकीच्या जाहिरातीमध्ये सांगितलेले आहेत. जसं आता जिल्हा तर परभणी जिल्हा मध्यवर्ती बँकेची मी जाहिरात टाकलेली आहे विद्यार्थी मित्रांनो, त्यावरती मी सर्व निकष सांगितलेले आहे. सेम निकष असणार आहेत मित्रांनो. काही ठिकाणी एक्सपिरियन्सचा कमी जास्त असू शकतो, पण नॉर्मली परीक्षा आणि इंटरव्ह्यू हे कंपल्सरी असतंच. तर आता या ठिकाणी इथे पाहू शकता तुम्ही पात्रता काय म्हणले, ऑनलाईन पद्धतीने फॉर्म आणि शुल्क तुम्हाला भरायचे आहे. अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख कधीची आहे तर 6/1/2026ची आहे. सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. आता या ठिकाणी काय म्हणले, पोस्टाने किंवा कुरिअरनं तुम्ही अर्ज केला तर तुमचे अर्ज काय विचारात घेतले जाणार नाहीत. तर मित्रांनो, ही होती माहिती. माहिती कशी वाटली नक्कीच कळवा. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, ज्यावेळेस त्यांनी वेबसाईटवरती पूर्ण जाहिरात अपलोड करतील त्यावेळेस आपण त्याविषयी नक्कीच डिटेल्समध्ये जाणून घेऊयात. तेवढ्यासाठी धन्यवाद. Thank you मित्रांनो.